हेच चित्र राहणार आहे आणि भविष्यात लोकांनी संधी दिली तर आपणाला पुन्हा जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नियोजन करून या 5 वर्षात जी कामं झाली नाहीत ती कामं आपणाला करावी लागणार आहेत. फक्त शेतमालाच्या प्रक्रियेचा एकच कारखाना, साखर कारखाना जो आहे, उद्या इतर शेतमालाच्या प्रक्रियेची कारखानदारी सुरू करून काही तरुणांना तरी नोकऱ्या द्याव्या लागतात. नुसते रोडला बजेट आणले, विमानतळं केले, रस्ते केले, बुलेट ट्रेन केल्या, हा विकास जरूर आहे, पण त्यातून वैयक्तिक माणसाचा, गरीब माणसाचा विकास होत नाही. त्यामुळं गरिबाचा आणि युवकाच्या कल्याणाच्या योजना आणून, कारखानदारी आणून त्यांना कसं पुढं नेता येईल हे भविष्यात नियोजन आपणाला करावं लागणार आहे. पुन्हा खेड्यातल्या सगळ्या नैसर्गिक गोष्टींना, विशेषतः अन्नधान्यामध्ये नैसर्गिक शेतीच्या अन्नधान्याला आणि त्याच्या उत्पादनाला महत्त्व येत आहे. तर अशा वेळी आपण एक गाव एक उद्योग सुरू करू. मग पापड करणं हो, कुरडई सुरू करणं हो, असे आपले प्रॉडक्ट करून त्याचं एक ब्रँड नाव आपण जर डेव्हलप केलं तर बाहेरच्या नोकरीपेक्षा घरीसुद्धा आपणाला छोटे छोटे उद्योग टाकून ती सगळी उत्पादनं एकत्रित ब्रँड नावावरती मोठ्या शहरामध्ये विकण्याची सोय करता येते. अनेकविध गोष्टी आहेत. मी एका ठिकाणी बोलताना बोललो की आता पाणी नवं निर्माण होणार नाही आहे महाराष्ट्रात, तेवढं मराठवाड्यातलं पाणी या धरणांमध्ये जमा होतंय, यापेक्षा जास्त पाणी जमा होणार नाही. उद्या इरिगेशन जर वाढवायचं असेल, आपणाला सिंचन वाढवायचं असेल तर आपणाला ड्रिपचा सुद्धा आज जे कॅनॉलद्वारे पाणी येतंय, उद्या तळ्याचंच पाणी पाईपलाईनद्वारे देऊन शेतकऱ्याच्या शेतापर्यंत ड्रिप देऊन एवढ्याच पाण्यामध्ये 5 पट पाणी ही शेती, 5 पट शेती ही पाण्याखाली येऊ शकते. अब्दुल कलाम म्हणायचे की दिवसा स्वप्न पहा, रात्रीच्या स्वप्नाचं काही खरं नसतंय. दिवसा जे स्वप्न पाहतात आणि साकार करण्याचा प्रयत्न करतात त्यातूनच विकास आपला होत असतो. आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत राजकारणाची किळसवाणी परिस्थिती झालेली आहे. आमदार फोडले, खासदार फोडले, 50 खोके एकदम ओके, आणि ते नैतिकतेच्या गोष्टी करतायत. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतायत, पण या मंडळींनी या सगळ्या नावाला बट्टा लावून महाराष्ट्र अधोगतीकडे नेलेला आहे.
6 लाख कोटीचं आपल्या महाराष्ट्राचं बजेट, 8 लाख कोटीचं कर्ज करून ठेवलंय. पुढच्या पिढीला विकासासाठी पैसा राहणार नाही, पगारीसाठी पैसा राहणार नाही. हे सगळं जर सुधारायचं असेल तर पुन्हा आपणाला एकदा महाविकास आघाडी सत्तेत आणावी लागणार आहे. त्याप्रमाणे वसमतमध्ये काम करा, इतर मतदारसंघात सुद्धा काम करा. माणसांनी कष्ट केले तर म्हण आहे, वाळूचे कण रगडिता तेलही निघते. कष्ट केले तर निवडणूक ही अजिबात अवघड नाही. या सरकारला एक मार्क द्यावा असं सुद्धा काम या सरकारचं नाही. दुसरं, या जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे बोकाळलेत, मग ते दारू असो, मटके असो, हे आपणाला बंद करावे लागणार. एक तरुण पिढी उद्ध्वस्त होत असते यातून. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, मी सगळ्याचा उल्लेख करणार नाही. फक्त नव्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगतो की तुम्हाला जे पत्र देत आहेत ते पत्र ही जबाबदारी आहे. आपली जबाबदारी समजून घ्या, मिळून काम करा. यशाचं शिखर गाठणं फार अवघड नसतंय. मेहनत केली, सातत्य ठेवलं तर यशाचं शिखर. माणसांना शेवटी मत द्यायचं असतं. आपणाला जसे चांगले मित्र असावे वाटतात, चांगले नातेवाईक असावे वाटतात, चांगला नोकर मिळावा वाटतो, तसं लोकांना सुद्धा चांगले लोकप्रतिनिधी मिळावे ही अपेक्षा असते. पण आता हे बाजार गुणगी यायचं, पण स्वतःचे फोटो मांडू मांडू आम्ही लय विकासाचे महामेरू स्वतःला म्हणायलेत, हे थांबवायचं असेल तर तुमच्या सगळ्यांचे कष्ट राष्ट्रवादीसाठी, आघाडीच्या पक्षाचे कष्ट आपल्या मतदारसंघामध्ये आघाडीसाठी आणि महाराष्ट्रात आघाडीसाठी जर झाले तर यांना उलथून टाकणं अवघड नाही. या देशातला मतदार बोलत जरी नसला तर अत्यंत हुशार आहे. जगामध्ये सगळ्यात पॉवरफुल असलेली त्यावेळची इंदिरा गांधी, तिला सुद्धा मतदार निवडणुकीत हरवतो आणि 18च महिन्यात पुन्हा इंदिरा गांधीला सत्तेवर बसवतो. एवढा कळणारा हा मतदार आहे. तुम्ही फक्त त्याच्यापर्यंत पोहोचून विनंती करावी एवढं सांगतो. फार लांबलचक मार्गदर्शन करत नाही, कारण पुन्हा 11 तारखेला आपली सभा आहे. आर आर आबाचा मुलगा रोहित पाटील आणि रोहित पवार यांना बोलवावं अशी तरुणाईची संकेत, बाकी कार्यकर्ते म्हटले की तुम्ही बोलवा. तर त्या दिवशी दोन तरुण आहेत आपल्याकडं, म्हातारे बरेच तरुण आहेत आणि खरे तरुण आहेत. तर म्हाताऱ्या तरुणांना विनंती करतो की थोडंसं युवकांना पुढं बसायला स्थान द्यावं, आपलीही व्यवस्था मागच्या बाजूला करू आणि संख्येनं जास्त येणार असले तर मग सभाच दुसरीकडे घेऊ.
3-4 हजार युवक येतील असा माझा अंदाज आहे. युवकचे पदाधिकारी याचा सगळा अंदाज घेतील. संख्या जर जास्त व्हायला लागली तर मग बाहेर आपणाला सभा ठेवावी लागेल, पण त्या दिवशी युवकांना संधी द्या. आजपर्यंत जगामध्ये जेवढे बदल झालेत ते ज्येष्ठ माणसांनी केलेत, पण ज्या ज्या क्रांती झाल्यात त्या तरुणांनी केलेल्या आहेत. 1857मध्ये फ्रान्समध्ये तरुणांनी बंड केलं आणि क्रांती झाली. तरुण झटक्यात क्रांती करतात, म्हातारी माणसं जरा सिनियर माणसं सहन करतात आणि हळूहळू बदल करतात. महाराष्ट्रामध्ये सध्या क्रांतीची आवश्यकता आहे. हे नासके सडलेले भ्रष्टाचारी लोक बाजूला करून राजकारणामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ चारित्र्याचे, पवारसाहेबांवरती विश्वास ठेवणारे, यशवंतराव चव्हाणावरती विश्वास ठेवणारे, शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालणारे पक्ष आणि कार्यकर्ते जोपर्यंत आपण निवडून आणत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढाच शब्द आज आपल्या सगळ्याकडून मला पाहिजे. थांबतो. जय हिंद.